Amravati police आयुक्त अरविंद चावरिया यांची शेगाव व खामगाव पोलीस ठाण्यांना भेट. अमरावती परिक्षेत्राचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी नुकतीच शेगाव आणि खामगाव पोलीस ठाण्यांना औचक भेट दिली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी शेगाव येथील श्री गजानन महाराज मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि परिसरातील कायदा व सुव्यवस्था, गुन्हेगारी नियंत्रण व पोलीस कार्यपद्धतीबाबत थेट आढावा घेतला. या भेटीत जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, शेगाव पोलीस निरीक्षक नितीन पाटील तसेच ग्रामीण पोलीस अधिकारी लिंगाडे यांची उपस्थिती होती. पोलीस आयुक्त चावरिया यांनी स्थानिक पोलिसांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि अधिक कार्यक्षमतेने सेवा देण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. Bureau report, India News 1 Marathi.